तर पुण्यातही पावसाची संततधार सुरू आहे. काही ठिकाणी सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झाली. पुढच्या अठ्ठेचाळीस तासात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पुण्यात आज ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. पुण्यामध्ये आज जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. रात्रीपासूनच रिपरिप पाऊस पुण्यामध्ये सुरू आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, पुण्यामध्ये अठ्ठेचाळीस पुढच्या चोवीस तासांमध्ये मुसळधार पाऊस बरसणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. ऑरेंज अलर्टही देण्यात आलाय.
निश्चितपणाने आपण जर पाहिलं तर पुणे जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये काल रात्रीपासूनच पावसाची संततधार सुरू असली तरी सुद्धा आज सकाळपासून मात्र पावसाने जोर जो आहे तो वाढवलेला आहे असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पुण्यातील उपनगर असेल किंवा मध्यवर्ती पेठांमधला भाग असेल या ठिकाणी सर्वदूर पाऊस झाल्याचं चित्र आहे आणि पुढील अठ्ठेचाळीस तास हवामान विभागाने अठ्ठे-, जो ऑरेंज अलर्ट दिलेला आहे त्याचाच हा परिणाम आहे आणि घाटमाथ्यावर विशेषतः मुसळधार पावसाची हजेरी आहे. त्यामुळे पर्यटकांना देखील आवाहन करण्यात आलेलं आहे की सावधानते बाळगा म्हणून, त्यामुळे कुठेही बाहेर पडताना पावसाचा विचार आणि अंदाज घेऊनच बाहेर पडा असं आवाहन सुद्धा प्रशासनाने करण्यात आलंय.
ठीक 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 अक्षय, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर पुण्यामध्ये पुढच्या अठ्ठेचाळीस तासांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे.